मी तुमच्या मध्ये उठवतो काय तू? मी उठत नाही, मी तर जेलातलं अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं आहे का अभ्यासक? नंतर का नाही म्हणले ना थोबडच हानी. सातारा गॅजेटियर, पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं आहे थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहेत. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणलेत ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणलेत, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरलाय, पण तरी बी त्यांच्या तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, हा साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून देतान का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. यायला बाकीच्याला काय, ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे का? मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, इतक्या लोक सांगा नाहीत मला थोपड आणते लोक,
म्हटले ना, नाव कुठनं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता, जरा डोकं लावाय शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला, आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तत्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली.
त्यांनी गुन्हे मागं घेतलेत विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेर मागे महिना
आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला.
ऑगस्ट संपला जवळजवळ.
आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय, म्हणजे जे आर काढलाय. जे आर म्हणून ना विखे साहेब याला,
जी आर मध्ये येईल, जी आर मध्ये येईल.
हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतल्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं गुताव म्हणून. हाव ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य आहे म्हणलं की लगेच जी आर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता बोलतो बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता. त्यांच्या बोलण्यात तथ्य.